ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.
देवळी तालुक्याला परतीच्या पावसाने झोडपले. आठवड्याभराच्या सततच्या पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान. अडेगाव, गिरोली, गौळ, पिंपळगाव लुटे परिसरामध्ये अतिवृष्टी. कपाशीची बोंडे सडली, सोयाबीनचेही बेहाल. परतीच्या पावसाने शेतकऱ्याच्या डोळ्यात आले पाणी. नुकसानीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाईची होत आहे शेतकऱ्यांकडून मागणी. गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेला पाऊस जणू शेतकऱ्याच्या जीवावरच उठला आहे. पेरणीच्या वेळी बोगस बियाण्याच्यामुळे शेतकऱ्याचे बियाणे कंपन्यांनी फसवणूक केली. त्यामुळे दुबार पेरणीचे संकट ओढवले. कशीबशी उसनवारी व कर्जबाजारी होऊन दुबार पेरणी शेतकऱ्याने केली आणि रासायनिक खताची टंचाई निर्माण झाली. चढ्या दराने खताची खरेदी करावी लागली आणि पिके फुलोरा व शेंगा अवस्थेत असताना सोयाबीन पिकावर खोडकिडीचे व येलो मॅजिक या रोगाचे आक्रमण झाले. त्यातून उरलेले पीक आता हातातोंडाशी येईलच अशा अवस्थेत अस होते. अशातच गेल्या आठवड्याभरापासून सतत पावसाची सतत हजेरी ही कपाशीची बोंडे सडवत आहे व पाते फुलगळ झाडे वा झोपवत आहे. तर सोयाबीन पिकाची काढणीची वेळ आली असताना सतत पावसामुळे तिची अवस्था बिकट झाली आहे. शेंगातून अंकुर निघाले आहे, काही शेंगा सडू लागल्या आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास पाऊस हिरावून नेत आहे. दोन दिवसा अगोदर पाव गडेगाव, गिरोली, पिंपळगाव लुटे, गौळ शिवारामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसानीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तालुका प्रतिनिधी पंकज गादगे, देवळी, वर्धा.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.